shivajimaharajांची राजमुद्रा आहे. या सीनमध्ये अटकला व्यक्ती ते पोलिसाला मारतोय आणि तोच व्यक्ती नेक्स्ट सीनमध्ये प्रताप सोबत सुद्धा फाईट करतो. हा फक्त राज ठाकरेंचाच एक स्टंट आहे आणि निवडणुकींच्या वातावरणानुसार हा मूवी आता रिलीज होतोय. त्या डोळ्यांवरूनच ओळखायला येते की ही दुसरे कोणी नसून ते नावाप्रमाणेच एक नंबर. जय शिवराय मित्रांनो, एक नंबर या मूवीचा एक ट्रेलर आलाय आणि या ट्रेलरचा एक ऑनेस्ट रिव्ह्यू, ब्रेकडाऊन आणि हिडन डिटेल्स मी या व्हिडिओमध्ये स्पष्ट केले आहेत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता एंडपर्यंत व्हिडिओमध्ये नक्की बनवून राहा, कारण बऱ्याच वेळेस मी रिव्ह्यूमध्ये निगेटिव्ह गोष्टी आधी तर पॉझिटिव्ह गोष्टी नंतर सांगतो आणि व्ह्युअर्स या इम्पॉर्टंट आणि पॉझिटिव्ह गोष्टी मिस करतात. हा मूवी राजसाहेब ठाकरेंवर बेस आहे, पण याचा अर्थ असा होत नाही की या मूवीची स्टोरी देखील रिअल लाईफवर बेस आहे. फक्त या मूवीमध्ये राजसाहेबांचं आयकॉनिक कॅरेक्टर घेतलंय आणि स्टोरी ही आपल्या मूवीच्या मेन हिरोच्या आसपास फिरते, ज्याला फक्त एकदा राजसाहेबांना भेटायचे.
तू जर का साहेबांना गावात आणलं ना, शपथ तुझ्याशी लग्न करेन.
एक्झॅक्टली फॅन मूवीच्या शाहरुख खान सारखं. नाही नाही नाही, हा मूवी फॅनचा रिमेक नाही, पण त्यासारखीच आणि त्याहून इन्स्पायर्ड स्टोरी आपण नक्कीच म्हणू शकतो. त्यानंतर ही हिरोईन म्हणते, राज ठाकरे ज्यांच्या एका आवाजात अख्खा Maharashtra हलवून टाकण्याची ताकद आहे. आता यावर बरेच लोक असंही म्हणतील की हा फक्त राज ठाकरेंचाच एक स्टंट आहे आणि निवडणुकींच्या वातावरणानुसार हा मूवी आता रिलीज होतोय. तर माझं याच्यावर म्हणणं आहे की का नाही? जर धर्मवीर सारख्या चित्रपटामध्ये एकनाथ शिंदे ओपनली त्यांचं प्रमोशन करतायत तर बाकीच्या नेत्यांनी असं का करू नये? असो, समोरच्या सीनमध्ये आपण पाहतो आपल्या मूवीचा मेन हिरो म्हणजे प्रताप, जो शाळेत तर हुशार होता पण त्याला आता राजकारणात घुसायचंय आणि आमदार व्हायचंय, पण त्याचा वीक पॉईंट म्हणजे या मूवीची हिरोईन. त्यानंतरच्या या सीनमध्ये आपण पाहतो की प्रताप इथे खुर्चीवर बसलेला आहे आणि त्याच्या हातामध्ये इथे छत्रपती शिवाजी महाराजांची राजमुद्रा आहे. हे एक रेफरन्स असू शकतं त्याच्या शिवप्रेमी होण्याचं. पण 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 आपल्या सर्वांना चांगल्या प्रकारे माहिती आहे छत्रपतींची राजमुद्रा ही राजसाहेबांच्या पक्षाची म्हणजेच मनसेची निशाणी सुद्धा आहे.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
आणि जर या मूवीच्या मेकर्सनी एवढ्या डिटेलवर खरंच काम केलं असेल तर हा ट्रेलर आपल्या मूवीची खरी स्टोरी दाखवतच नाहीये. आणि हा प्रताप दुसरा कोण नसून राजसाहेबांचाच एक खास माणूस आहे. तुम्हाला ही थिअरी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, जर आतापर्यंत तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज एक सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल दाबायला विसरू नका. त्यानंतर आपण पाहतो की हा प्रताप राजसाहेबांना भेटण्यासाठी साहेबांच्या कार्यकर्त्यांचे मारही खातो, पण तरीही त्याची राजसाहेबांसोबत भेट होत नाही आणि त्यामुळेच आता तो तापलाय. समोर आपण पाहतो की न्यूजवाल्यांची प्रचंड गर्दी आहे आणि इथे पोलीस म्हणतात सुद्धा की चुकून काय बरवट झालं तर अख्खा Maharashtra पेटून उठेल. या सीनमध्ये आपण पाहतो की इथे राजसाहेबांची सभा भरली आहे आणि त्यासमोर एक इमारत सुद्धा आहे आणि लास्टमध्ये जो शूटिंगचा सीन आहे तर तेव्हा प्रताप नक्की इथेच उभा असेल. आणि इथेच आपण एक फाईट सीन सुद्धा पाहतो आणि कदाचित इथे प्रताप राजसाहेबांवर हल्ला करायला नाही तर त्यांच्यावरचा हल्ला अडवायला आलाय. आणि ज्याचं प्रूफ म्हणजे या सीनमध्ये अटकला व्यक्ती इथे पोलिसाला मारतोय आणि तोच व्यक्ती नेक्स्ट सीनमध्ये प्रताप सोबत सुद्धा फाईट करतो. And hence it is proved LHS equal to RHS. I mean यावरून आपल्याला हे नक्कीच सिद्ध झालंय या मूवीमध्ये आपल्याला प्रतापचा एक पॉझिटिव्ह रोलच पाहायला मिळणार आहे.
I know की मी हा ट्रेलर डिकोड करता करता पूर्ण मूवीची स्टोरीज रिव्हील करतोय. त्यानंतर आपल्याला मलायका अरोरा एका आयटम सॉन्ग मध्ये दिसते आणि सोबतच सिद्धार्थ जाधव सुद्धा. समोर आपल्याला प्रतापच्या एरियाचा आमदार सुद्धा दिसतो. या आधीच्या सीन मध्ये पाण्याच्या टाकीवर स्पष्टपणे लिहिलेलं आहे. या ऍक्ट्रेसला तुम्ही इथे ओळखलत का? या ऍक्ट्रेसच्या डोळ्यांवरूनच ओळखायला येते की ही दुसरे कोणी नसून तेजस्विनी पंडित आहे, ज्या की स्वतः या मूवीच्या प्रोड्युसर सुद्धा आहेत. आणि माझ्या थेरीनुसार ही सुद्धा एक स्पाय आहे आणि प्रताप हिच्याच अंडरमध्ये काम करतो. ओव्हरऑल हा पूर्ण ट्रेलर एका नवीन आणि वेगळ्या विषयावर बेस आहे आणि सोबतच या मूवीची सिनेमॅटोग्राफी सुद्धा इतर मराठी मूवीज पेक्षा थोडीफार का होईना नक्कीच ॲडव्हान्स दिसते. मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज एक लाईक करून तुमच्या मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर नक्की करा. भेटूया पुन्हा एका अशाच इंटरेस्टिंग आणि अमेझिंग व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय Maharashtra.
शेटला मुंबईला आणून मार खायला लावला. आता मी नसतो ऐकत ठाकरे साहेब.